दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत चौक रस्त्यावर सोमवारी दुपारी एक ट्रक आडवा झाल्याने काही काळ मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पाण्याच्या बाटल्यांचे बॉक्स भरलेला MH 15 HH 9196 हा ट्रक मुंबईच्या दिशेने जात असताना दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास ग्रुप ग्रामपंचायत वावरले हद्दीत खैराट जवळील उतरणीवर अपघातग्रस्त झाला. उतरणीवर वळण असल्याने आणि जोरदार पावसात चालकाने अचानक ब्रेक मारताच गाडीवरील नियंत्रण सुटले व ट्रक रस्त्यात आडवा झाला. या अपघातामुळे चौक कर्जत आणि कर्जत चौक या दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच चौक प्रभारी विशाल पवार यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग गबाळे व सहकाऱ्यांसह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी परिस्थितीचा ताबा घेत हायड्राची मदत बोलावली. सर्वप्रथम ट्रक एका बाजूला करून एक मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. त्यामुळे वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवता आले. या अपघातात ट्रक चालक किरकोळ जखमी झाला असून इतर कोणालाही इजा झाली नाही. चालकाला त्वरित चौक शासकीय रुग्णालयात दाखल करून प्राथमिक उपचार व मलमपट्टी करण्यात आली आहे. सध्या वाहतूक पूर्णपणे सुरळीत झाली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग गबाळे करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी अर्जुन कदम, चौक.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.